अगं मम्मी, आपण पण आजी बनव आजी आजी करते देवपूजा तसं करत जाऊ ना ग. ते ते बाकीचे देव पण देव पण आणूया ना आपण. आजीकडे किती सारे देव आहेत ना. आजी रोज त्यांना आंघोळ घालते, कुंकू लावते, फुलं वाहते, मग प्रसाद पण देते आणि आम्हाला पण देत होती प्रसाद खायला. मम्मी तू पण करत जा ना ग रोज असं, मग रोज रोज प्रसाद मिळतो. <laughs> हो का, आपणही करत जाऊ. आणू ना आपण हळूहळू. आता आपल्याजवळ एकच आहे ना गणपती बाप्पा. गणपती बाप्पाच तर सगळ्या देवांचा देव आहे. हा, याचीच आपण रोज पूजा करत जाऊ. हा, मग रोज प्रसाद पण करत जा आजी सारखा. मला आवाज देत जा सकाळच्या पूजेला आणि संध्याकाळी दिवा लावते ना आजी, तेव्हा आम्हाला शुभम करोती म्हणायला लावत होती. मग मला पण म्हणता येते आता शुभम करोती. थोडं थोडं येते मला, थोडं थोडं येत नव्हतं तर मग आप्पाजी सांगत होते, मम्मी तुला येत असेल ना ग, मग मला जर नाही आलं ना तर मग तू सांगशील ना मला? हो सांगत जाईल, तू पाठ कर ना. हो चालते मम्मी, मग तुम्हाला प्रसाद पण देत जा. मग आपण आपण पण रोज आपाजीच्या घरच्या सारखंच करत जाऊ इथं. मम्मी तू ना साडीमध्ये खूप छान दिसून राहिली. <laughs> Thank you. ही पण साडी आजीची आहे का मग? हा आजीची आहे, पण हे ब्लाऊज मी दुसरं विकत घेतलेलं आहे माझ्या जवळचं. छान वाटून राहिलं ना असं? हा छान वाटते, छान वाटते. <laughs> चला बरं चला, आता शाळेची तयारी करा, उशीर होईल ना शाळेला. मम्मी तू मला मग साडीवरच येणार का मला बसमध्ये बसून द्यायला? हा मग काय होतं साडीवर? साडी साडी का घालून बाहेर येत नाहीत काय? नाही हो बरोबर आहे, आपली आजी तर घालतेच ना. मम्मी मग तुम तुम्हाला सोडायला ये. हा का पप्पांचं झालं नाही का का उशीर होईल ना म्हणा.
हो हो झालं झालं. तुझा टिफिन बनलाय का?
हो टिफिन तयार आहे ना. तुम्हाला किती उठवलं तुम्ही उठलेच नाही.
अरे यार, रात्री उशीर झाला झोपायला तर सकाळी जागच नाही आला. तुला बराच जाग आला.
मला बरोबर जागाला टिफिन करायचा होता ना, मी तेव्हाच तुम्हाला उठवलं, पण तुम्ही हो केलं आणि उठले नाही काही नाही. आवरलं तुमचं? टिफिन तयार आहे माझा.
हम्म चला ऑफिसला तर जाच लागते. मस्त दिसून राहिली, छान आहे साडी. ही पण आईनेच दिली का तुला?
हो पण आईच्या याच्यावरचं ब्लाऊज वेगळं होतं, मी हे माझ्या जवळचं घातलं. ते हे टॉप आहे, <laughs> ब्लाऊज नाही आहे हे टॉप आहे, हे शॉर्ट टॉप, ते घातलं याच्यावरती. छान वाटून राहिलं ना?
चांगलं वाटून राहिलं. मस्त. साडीवर काही घातलं तरी साडी घातली की मस्तच दिसते. छान दिसून राहील. साडीचा रंग छान आहे. आईनेच तुला एवढ्या सगळ्या साड्या दिल्या का ग? मग आता आईला पंचायत नाही होईल कुठे जायचं असलं तर.
नाही आणखी आहेत त्यांच्याजवळ, त्यामुळे तर त्या मी काही घालत नाही. ह्या तू घेऊन जा, हे भारी आहे आणि हिच्यावर वर्कच आहे आणि अशी आहे. तर त्या दिल्या मग त्यांनी मला. आता आपण जाऊ ना इकडनं उन्हाळ्यात, तेव्हा मी आईसाठी घेऊन जाईन साड्या. आईने मला एवढ्या साड्या साड्या दिल्या ना.
हम्म नेऊ नेऊ. पण आज ऑफिसला जायचं काही मन नाही होऊन राहिलं.
<laughs> पप्पा राहू दे राहू दे, मग मी पण स्कूलला राहू देते. माझं पण स्कूलला जायचं काही मन नाही होऊन राहिलं. गावावरून आलं तर नकोच वाटते जायला स्कूलला. पप्पा तुम्ही ऑफिसला राहू द्या, मी स्कूलला राहू देते. दोघं पण जण आपण सुट्टी घेऊन घेऊ. हो ना ग मम्मी?
ए चला चला, स्कूलची तयारी करा. ड्रेस का नाही घातला तो स्कूलचा? चला. हा घरी राहायला पाहिजे, एवढे दिवस शाळा पडली ना.
हम्म काय पप्पा? छी पप्पा तुम्ही मस्करी करता. मला खरंच वाटलं, मला वाटलं आज पण सुट्टी मिळते की काय स्कूलला. <laughs> जा ऑफिसला, नाही तर तुमच्या बरोबर तुमची मुलगी राहते घरी. <laughs> तिथं कारणच शोधते. चला आवरा रे पटापटा, चला पटकन, पप्पांना उशीर होत आहे तुमच्याच्याने. आवर ग बाई, पप्पा नेऊन देतो म्हणतात तुम्हाला मग जाताना. जा मग, मला यायचं काम नाही. अगं चल ना ग मम्मी, तू चल ना, जाऊ दे ना पप्पाला. पप्पा आताच नेतात आम्हाला, आपण वेळेवर जाऊ ना. ए बाई वेळ घालायचा आहे ना, जा पप्पा गाडीत बसून नेतात आपल्याला, पायी जावं लागते मग तिथपर्यंत.
मम्मी काय करून राहिला तुम्ही तिकडे ते? आ रश्मी, अहो काय नाही वा, हे हे जुनं भांडे आता तुम्ही वापरत ना, हे देऊन द्या लागत होते व कोणाला असे पोत्यात भरून ठेवले. आ आता दिवाळीच्या वक्ती तर किती मजूर आलते, मग तेले दिले असते तर फरक नसता पडला का? तेवढंच घरातलं सामान कमी झालं असतं आणि त्याले बिचारायला वापरायला भेटले असते. हा असे भरून ठेवले व याच्यात चांगलंही नाही, मला माझ्या ध्यानही नाही, माय पाहिलंही नाही मी आता खरं तर. का हा गंज कोण ना वापरत हो, हा साजरा आहे हो माय. हे बाय याच्यावर श्यामाचं नाव आहे माय. मा श्याम चौथीत होता हो, चौथीतच होता आठव्या पाचवीत होता काय सांगा बाई. त्याच वर्षी आणला हा गंज, मला पूर्ण ध्यान आहे. साजरा आहे व जाळाजुळा आहे, कोण ना वापरत हो हा. मम्मी ते भांडे जुने झाले ना आता, शाईन गेली त्याच्यावरची, म्हणून ते तिकडे ठेवलेले आहेत. आता एवढे सगळे भांडे आहेत आपल्या याच्यात, ते कामही नाही पडत ना त्याचं, सगळे शिल्लकचेच आहे, ते द्यायसाठीच ठेवले मम्मी, पण ते द्यायचेच राहिले. देऊन देऊ आपण कोणाला ते. नाही हो माय बाई थांबा, मला काढू द्या यातले भांडे. काय हो का हो, हा एवढा मोठा कोपर, माय काय करावं तुमचं? आ एवढा मोठा कोपर यात टाकला, काय झालं याले? चिपला नाही चपला नाही धोठाय ना माय. मम्मी आता आपल्याकडे पितळचा कोपर आहे ना, मग त्याचं काय करता? उगाच शिल्लकचे भांडे पडेल राहतात, कामना धाम पसारायला वान नाही. जाऊ द्या, तो हलका आहे, तो माझ्या लग्नातला आहे ना, तो हलका आहे ना. अहो मग काय झालं लग्नातला आहे तर हलका आहे तर काय, कोणा कोणा दिला वाहन, कोण आहे वाहन? काय माय नाव? शुक्रांत, काय माय नाव आहे? सुक्रांत सोनवणे. माय कोण आहे वा? <laughs> ते माय बाबाच्या ओळखीतले आहेत ते, आमच्या गावातलेच आहेत ते, पण ते दुसऱ्या गावाला राहायला जायला काहीतरी, तर त्यांचं त्याचा घरचं आहे ते आंदोलन. मम्मी तुम्ही ते पसारा नका काढू, तू राहू दे ना मम्मी, आम्ही पाहून पाहून टाकेल ना. मोहिनीताई होत्या ना सोबत, मी नाही टाकले ना, मोहिनीताई होत्या ना, मोहिनीताईनच काढले ना वेगळे ते भांडे.
माय बाय व माय, त्या कपही होते का व? काय करावं तुमचं? आ सांग, पडले हो माय, फुटले. मम्मी ते जुने कप होते ना त्याच्यात, राहू द्या ना तुम्ही, कशाला ते धिंगाणा करून राहिले, लागून बिगून जाईन बरं काही, राहू द्या ना मम्मी. चांगलं नाही ना त्याच्यात काही, असेच आहेत ना शिल्लकचेच भांडे आहेत ना. काय शिल्लक उल्लकचं नाही, साजरे साजरे भांडे टाकले. माय तो गंज कोण टाकला, तो गंज नाही द्यायचा कोणाले. हम्म किती यानं आणला होता तो सासऱ्यानं आणला त्या वक्तीच श्यामाचं नाव टाकून आणला तर त्याच्यावर लागे. हम्म मा श्यामा अं, शाळेतून आणलं त्याले, लागे आणता आणता हम्म, त्या शाळेतून आणता आणता त्याला गंज घेतला, लागे त्याला घरी घेऊन आले, त्याचं नाव टाकलं, मला दाखवले लागे. मा श्यामा आला, आई गंज आणला गंज आणला करत. किती किती साजरा गंज आहे तो, तापासून तर म्या वापरला, आता लागे तुम्हाला जुना झाला तो नाही, होऊ द्या झाला तर पळू द्या तसाच, नका वापरू, पण देऊन नका देऊ कोणाले. आणि ते लाईनी पिलेट नाही का, हा त्याच्यात मै मंदा रोज जेवे, रोज तेच होती तिची पिलेट, दूधकाला जेवे त्याच्यात. आणि त्या लहान चुकल्या प्याल्यात रवी लगे चहा दूध पित जाय, चहा चहा दे ना तू प्याला घेऊन येत जाय लगे माझं बराबर. तिकडं जुन्या घरात होतो आम्ही, तिकडे तर चुलीजवळ आपण असलं की बरोबर आहे, क्या क्या दे ना असं करे. <laughs> मग आनंदात तसंच बोलते मी, तर म्हणतो काकावानी तोत्रा बोलते. <laughs> रवी तर लय दिस तोत्रा बोलला बाई, लय दिस तोत्रा बोलला. त्याचा वय तो च्या दूध चहा प्याचा प्याला तोही त्याला अडगळीत टाकून भांडे फेकू नका होती माय बाई, तुम्हाला झाले शिल्लक पण मला नाहीच झाले. <laughs> बर मम्मी राहू देऊ आपण ते भांडे, आम्हाला नव्हतं माहिती एवढ्या सगळ्या आठवणी आहेत त्या भांड्यांसोबत. मग जीवन म्हणजे का नये नये घेणंच असते का? अहो जुनं जपून ठेवणं यालेच जीवन म्हणतात. त्या जुन्यात आठवणी किती आहेत, त्या गंज मशा शाळेतून येता येता आणला ते ताट, मै मंदा त्याच्यातच दूध काला जेवे, त्या प्याल्यात मारवी दूध चहा पे. हा ते भांडे म्हणजे काय भांडे आहेत का तुम्हाला झाले ते ढबरं, आता नये नये भेटले ना माय साजरे म्हणून तुम्हाला ते हलके वाटतात, पण ते भांडे ते भांडे म्हणजे माझा संसार आहे. मग गरिबीत करेल आता दिसते तुम्हाला सारी हिरवळ, असं नव्हतं काही, लय गरिबी गरिबीत हिफाजतीनं संसार केला म्या. हा ते तेच भांडे आमचे लय बापा साजरे साजरे भांडे होते जे तुम्ही आज फेकले ना, ते ते भांडे घ्यायले किती तरसा लागलं तर कुठे एक एक भांड भेटलं, असं एक खट्टा ना घेता ये माय, पैसाच ना दिशी, एक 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 दोन भांड जमा करायला लागे. काही काही तर तुला सांगतो कपड्यावर घ्यायला काही काही डबे म्या, ते जर्मनचे डबे आहेत की नाही ते कपड्यावर साड्या द्या, जुने कपडे द्या, काही लागे ते ताट, ते लाईन्या लाईन्या पिलेट आहेत ते केसाईवर. आता काय सांगता, असे भांडे जमा करेल आहेत आणि तुम्ही लागे धरले आणि पोत्यात भरून लागे लंपास. सॉरी मम्मी, आम्हाला नव्हतं माहिती खरंच एवढं, म्हणजे ते नाही म्हणजे भांडे तुमचे आहेत हे माहिती होतं, पण तेवढ्या बा तुमच्या भावना जुटलेल्या आहेत त्या भांड्यांसोबत, एवढं नव्हतं. सॉरी हा, आम्ही फेकत नाही ते भांडे, मी आत्ता अंदर आणतो. राहू दे, मीच हंदी बाई पाहीन आणि तिला घासायला लावीन आणि डबल लागे ते पुष्टाचे डबे आणायला लावतो, दुकानात ते भेटतात आणि ते डबे भरून ठेवून देतो वदर. तुमच्या भांड्यात अडगळ नाही, पण माय फेकूही नका. मी अशी लोक तरी नका फेकू माय, मग मा मागं काही करा, पण मी असे लोक मा संसार तसाच राहू द्या, तो पोत्यात भरेल का असे ना, पण राहू द्या तसाच. सॉरी मम्मी, आज सारी न सारी काही सारी नाही, तुम्ही बी असाच करा माय, हिपाजतीनं संसार फेकत नका जा जाऊ. फेकणं लय सोपं आहे मन, ए मंदा चाल माय याद आली लेकीची. <laughs> रश्मी, फेकणं लय सोपं आहे, पण जमा करणं, विकत घेणं, ते जपून ठेवणं हे लय कठीण आहे बरं बाई. आता तुमच्याजवळ पैसा आहे माय, तुम्हाला काय एका दिवशी म्हणलं तर तुम्ही बारा प्लेटा एकाच दिवशी आणता, बारा ताटं आणता, बारा प्याले आणता, एकाच दिवशी घेता. आम्हाला एक एक दोन दोन प्लेटा जमा करायला लागल्या बा बाई, म्हणून त्याचं एवढं मोल आहे. म्हणून तर तुम्हाला ती एका रंगाची आणि एका डिझाईनची प्लेट दिसत नाही, कारण ती एका वक्ती घेतलेच नाहीत ना. आज एक घ्या, महिनाभराने एक घ्या, त्यातून सहा महिन्यानं दोन घ्या, असं जमा केल्या मग ती एकसारख्या कशा असतील माय, दहा रंगाच्या दहा आहेत त्या. अ हे मोहिनी, अरे मै रश्मी, मोहिनी कुठे आहे व? ताई बरंच आहेत, अंग टाकलं अशीन बाई तिनं, निजली अशीन हो. हवा तिच्या फोनावर तो आमचा राजकुमारचा फोन आलता, राजकुमार घेतो म्हणते, इकडे येलाय सुट्टीवर, दिवाळी झाल्यावर आलो म्हणे मोठी आई मी, मग घेतो म्हणे. म्हटलं ये बाई, वाटच पाहून राहिली म्हटलं बाबू ताई. हो माय, म्या त्या रोजीच म्हटलं, म्या नाही तुमच्या भावानं म्हटलं. <laughs> तेच म्हणत माघारी म्हणत अरे ह्या बारीनं मोठ्या सुनबाईचा भाऊ नाही आला. मी म्हटलं नाही, त्या सुट्ट्या गिट्ट्या नसतील म्हणलं बाबा, आता कॉलेजात आहे तर सुट्ट्या गिट्ट्या नसतील. त्या रोजचीच गोष्ट आता म्हणून दोन दिवस झाले ते त्याच्याच मनात आलं, त्याला वाटलं आला नाही, नाही तर येते तो राखीले जसा भाव भिजले ते तेच म्हणत म्हणले क मोठ्या सुनबाईचा भाऊ नाही आला. मी म्हणलं नाही बाय बरोबर आला, <laughs> ये म्हणा काही येते आता, येतो म्हणे, निघतो म्हणे घरून, आता संध्याकाळचा पोचीन मग जसं आता. <laughs> ये ना मग ये ना, त्याचा काही गोर नाही, साधा बाधा आहे बिचारा. मी तो पसारा उचलतो माम्या, पसारा काढला होता. काचा पसारा आई? ते आम्ही काय केलं होतं, आईचे सगळे जुने भांडे भरले आणि तिकडे टाकून दिले, आई त्यातले जमा करून आणून राहिल्या. का व, मी तुम्हाला नाही म्हणलं होतं ना तिकडे नेऊ नका ते भांडे, तुम्ही त्या अडगडीत नेऊन टाकले का? तुम्हाला काय म्हटलं होतं? हा पोतं भरा आणि दिवाणात टाका, दिवाण आहेत तुमच्या जागा नाहीत काय? हा जाऊ दे ना आता, जाऊ दे जाऊ दे. आम आम्हाला वाटलं काय वापरावं ते भांडे म्हणून, पण जाऊ दे, फेकत नाही, आईच्या भावना जुटलेल्या त्याच्यासोबत. जाऊ दे आता, ते कोणाजवळून घासून घेता येतात आणि भरून ठेवू दिवाणमध्ये. बाई दाखवा मी भरतो. या पोरीनं दिवाळीच्या साफसफाईत काढले असतील ते इकडे नाही, आणि ठेवायचेच राहिले वाटते.